भाऊ बहिणीचं नातं रक्ताच्या पलीकडचं प्रेम आणि स्नेहाचं बंधन असतं. भाजपचे आमदार prasadlad आणि आमदार chitrawagh यांनी सुद्धा bhaubeej साजरी केली आहे. आमचं नातं रक्ताच्या पलीकडचं आहे आणि आमच्या नात्याला कुणाचीही दृष्ट लागू नये, नजर लागू नये अशी भावना यावेळी chitrawagh यांनी व्यक्त केली आहे.
की गेली 20-25 वर्ष हा जो एक प्रघात आहे की रक्षाबंधनला मी जाणं आणि दादाने भाऊबीजेला माझ्या घरी येणं, हे आजच्या आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा असा हा क्षण आहे. त्या सगळ्या चढ आणि उतारामध्ये, सगळ्या ग्राफमध्ये, पॉलिटिकल ग्राफमध्ये, पर्सनल ज्या काही गोष्टी असतात त्या ठिकाणी माझा दादा खंबीरपणे माझ्यासोबत त्या ठिकाणी उभा असतो. त्याच्या इथे जर काही झालं तर माझे डोळे पाणवतात, माझ्याकडे जर काही झालं तर त्याचे डोळे पाणवतात. याहून आणखीन नातं काय असू शकतं? आणि त्यामुळे खरंच आमच्या नात्याला कुणाची दृष्ट लागू नये, आज स्वामींकडे मी सकाळी तीच प्रार्थना केली आहे.